शिंदेंच्या शिवसेनेचे नेते vijay choughule यांनी वनमंत्री गणेश नाईकांना जोरदार प्रत्युत्तर दिलं. नाईकांना मुकेश अंबानींमुळे पालकमंत्रीपदाची लॉटरी लागली, असा दावा चौघुल यांनी केला. एकनाथ शिंदेंना लॉटरी लागली त्याचा आनंद आहेच, असं नाईक म्हणाले. कमावलेलं टिकवता आलं पाहिजे असं माझं मत असल्याचं ganesh naik यांनी म्हटलं. palghar मधील एका कार्यक्रमात त्यांनी हे वक्तव्य केलं होतं. त्यावरून भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत संघर्ष होण्याची शक्यता आहे. तेव्हा आता ganesh naik यांनी जे शिंदेंच्याबद्दल वक्तव्य केलेलं होतं त्याला आता चौघुल यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि त्यावरून आता भाजप आणि शिवसेनेमध्ये काहीसा संघर्ष होण्याची चिन्ह आहेत.
ज्यावेळेला मी पालकमंत्री होतो, सावरांचे वडील त्यावेळेला डीपीसी मध्ये असायचे. वनगा, सावरा, आणखी कोण कोण, हा eknath shinde पण ऐकला का? आता बाब अशी की प्रत्येकाच्या नशिबाची लॉटरी लागते का त्याला? अरे eknath shinde लॉटरी लागते, आनंद आहे त्या गोष्टीचा. पण माझं म्हणणं आहे की कमवलेलं टिकवता आलं पाहिजे. काय बोललो मी? किती कमवलं त्याच्यापेक्षा नाही, किती कमवलं आणि कसं कमवलं आणि कसं टिकवलं हे जनसामान्याची नजर असते.
पालकमंत्र्यात लॉटरी लागली शिंदे साहेबांना आणि त्यामुळे ते मुख्यमंत्री झाले.
जर mukesh ambani जर मध्ये पडले नसते तर ह्यांचीच लॉटरी नसती लागली.
पालकमंत्र्यात लॉटरी लागली शिंदे साहेबांना आणि त्यामुळे ते मुख्यमंत्री झाले.
जर mukesh ambani जर मध्ये पडले नसते तर ह्यांचीच लॉटरी नसती लागली.